Street style triple layer sandwich बनवतो आहे, मेल्टिंग चीज सँडविच बनवतो आहे आणि तेही अव्हनशिवाय तव्यावर बनवतो आहे. तर मस्त स्टेप्स आपण बघणार आहोत आणि त्याचबरोबर तव्यात जरी बनवलं तरी ते मस्त खुसखुशीत क्रिस्पी होणार आणि चीजही मस्त मेल्ट होतं. तुम्ही बघू शकता सँडविच मस्त चीजी झालेलं आहे, भन्नाट, आणि या लेयर्स वाव. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण triple layer melting cheese sandwich कसं बनवायचं ते बघतोय. विदाऊट अव्हन बनवतोय, तव्यावर बनवणार आहोत. सो भन्नाट रेसिपी आहे. सगळ्यात आधी इथे 3 चमचे मेयोनीज मी घेतलेलं आहे बाउलमध्ये. यामध्ये आपण घालतोय 1 चमचाभर चिली सॉस, त्याचबरोबर मिक्स्ड हर्ब्स किंवा पिझ्झा सीझनिंग, पिझ्झा पास्ता काही ऑर्डर केल्यावर ते जे पाकिट येतात ते, काळी मिरपूड थोडीशी. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचं. मीठ घालायची गरज नाही आहे, कारण हे जे सॉसेस आहे त्यामध्ये ऑलरेडी मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं, त्यामुळे मीठ अजिबात मी घालत नाही. तर हा मस्त आपला सॉस तयार आहे. यामध्ये घालायचं आहे एक पाव कप मका किंवा कॉर्न, हा उकडून मी घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली ढोबळी मिरची कच्चीच आहे आणि टोमॅटो. तर हे मिक्स करून घेऊयात. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये घालूयात एक मोठा चमचाभर चीज. मी मोझरेला चीज इथे घेतलेलं आहे, हेही मिक्स करूयात. तर हा आपला झाला एक बेस तयार. तर पुढचा जो लेअर आहे तो आपण बनवतोय मखनीचा. सो इथे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि मस्त सोनेरी रंग येईपर्यंत कांदा फ्राय करून घेऊया. कांदा मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकाल रंग छान आलाय, हलकासा खरपूस झालेला आहे. आता मखनी आहे तर चमचाभर बटर, येस, आणि त्याचबरोबर यामध्ये आता आपण घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे एकत्र टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊयात. आता टोमॅटोही मस्तपैकी असं मॅश झालेलं आहे कांद्याबरोबर. आता यामध्ये मसाले, गरम मसाला अर्धा चमचा, धणेपूड 1 चमचाभर, आता लाल तिखट Madhurasrecipeचं वापरते, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे अमेझॉनवर, त्याचबरोबर व्हॉट्सअपवरही ऑर्डर करू शकता. सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. सो हे झालं की यामध्ये घालायचं मीठ चवीपुरतं आणि साखर. साखर घालणं ऑप्शनल आहे, पण टोमॅटोची ॲसिडिटी कमी करण्यासाठी साखर वापरते. आता हे मिक्स करूयात. तर हे थोडंसं ड्राय वाटतंय मला, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडंसं एखाद दुसरा चमचा पाणी आणि हे छान 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊयात. आता हे मस्तपैकी 3 ते 4 मिनिट हा मसाला बेस शिजवून घेतलेला आहे. यामध्ये घालायची आता कसुरी मेथी चमचाभर, छान अशी क्रश करून घालायची, म्हणजे त्याचा स्वाद छान रिलीज होतो. मिक्स करूयात आणि क्रीम घालूयात. फ्रेश क्रीम घेतली आहे मी, एक 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम, म्हणजे मग त्याला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. हे बघा, जसं स्ट्रीटवर मिळतो ना तुम्हाला, एक्झॅक्टली तसा हा सॉस होतो, मखनी सॉस मस्त. आणि यामध्ये आता घालूयात पनीर. पनीर घातल्यावर एक 3 ते 4 मिनिट हे छान शिजवून घेऊयात. तर हे सँडविच बनवण्यासाठी ही जी दुसरी आणखी एक लेअर लागते मखनी सॉसची, ती पण तयार आहे. आता गॅस बंद करते, सँडविच बनवायला घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आपले दोनही बेस लेअर तयार आहेत. आता आपण सँडविच असेंबल करायला सुरुवात करूयात. तर इथे ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे, त्यावर आपण हे जे कॉर्न आणि भाज्यांची जी लेअर केली होती, चीज कॉर्न भाज्या, हे घालूयात आणि हे छान स्प्रेड करून घ्यायचे मस्त. आता यावर एक ब्रेड स्लाइस ठेवायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि त्यावर हा जो मखनी मसाला आपण करून घेतलेला आहे हा स्प्रेड करूयात. तर यावर आणखी एक ब्रेड स्लाइस ठेवायचा, बटर लावून घ्यायचं आणि आता ह्या ज्या बाजूला बटर लावलं आहे ना, ही बाजू आपण तव्यावर ठेवणार आहोत. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे आणि ज्या साईडला बटर लावलेलं आहे ही साईड तव्यावर ठेवून घ्यायची आणि हे छान मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आता खालची बाजू व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता गॅस अगदी मंद आचेवर करून घ्यायचा. वरची जी बाजू आहे त्या बाजूला हे छान असं बटर स्प्रेड करून घेऊयात. तर मस्त असं बटर लावून झालं की हे आपण फ्लिप करून घेऊयात एकदम केअरफुली.
मस्त, क्या बात है. तुम्ही बघू शकाल एक सारखा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे तव्यावर करतोय, अव्हनमध्ये केलं तर हे स्टेप करायची गरज नाही आहे. सगळं असेंबल करून तुम्ही डायरेक्ट अव्हनमध्ये बेक करू शकता 180 डिग्री सेल्सिअसवर 10 ते 15 मिनिटं वर चीज टाकून. आता ही जी बाजू आपण भाजून घेतली आहे त्यावर चीज घालायचं. आता गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा. या चीजवर थोडंसं पिझ्झाचं सीझनिंग, चिली फ्लेक्स आणि आता यावर झाकण ठेवायचं. हे थोडंसं उंच आहे त्यामुळे साधारण असं पातेलं वगैरेच झाकावं लागतं. आणि झाकण ठेवून खालच्या बाजूने ही मस्त खरपूस होईपर्यंत आणि चीज मेल्ट होईपर्यंत मस्त भाजून घेऊयात. ऑलमोस्ट आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता काय करूयात, आता हे चेक करूयात. वाव, तुम्ही बघू शकाल चीज मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे आणि खालच्या बाजूने मस्त असं कुरकुरीत होतं. आता आपण हे काढून घेऊयात. जबरदस्त, खूप छान दिसतंय. चीज बघू शकाल तुम्ही, मस्त मेल्ट झालेलं आहे आणि त्याचबरोबर जरी तव्यात केलं तरी क्रिस्प आहे थ्रूआउट सँडविचला. तुम्ही मस्त ओपन पण करून दाखवते. आता आपण हे कट करून बघूयात. तुम्ही बघा किती मस्त क्रिस्पी आहे, तरी आपण हे तव्यामध्ये केलेलं आहे. आणि आता आपण हे ओपन करून बघूयात. वाव, तुम्ही बघू शकाल मस्त असं चीजी होतं हे सँडविच आणि हे आतमध्ये बघा लेयर्सही भन्नाट दिसतात, जबरदस्त. क्या बात है. रेसिपी आवडली तर यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चीजी रेसिपीबरोबर. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.